विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय प्रज्ञासी मंडळ आणि केंद्रीय प्रबोधन समिती यांची वर्षातून दोन वेळा आंतरराष्ट्रीय स्तराची बैठक होत असते. गेल्या एकसष्ट वर्षांमध्ये महाराष्ट्रात ही बैठक केवळ तीन वेळा झाली असून ती फक्त मेट्रो सिटीत झालेली आहे. पहिल्यांदाच या बैठकीचा मान जळगावसारख्या छोट्या शहराला मिळाला असून या बैठकीसाठी जवळपास तीनशे दहा प्रतिनिधी उपस्थित असणार आहेत. तसेच त्यामध्ये पाच देशातील प्रतिनिधीसुद्धा उपस्थित असतील. या संदर्भातील माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रांत मंत्री योगेश्वरजी गर्गे, प्रांत सहमंत्री ललित भैया चौधरी, जिल्हाध्यक्ष हरीशभाई मुंदडा यांनी माहिती दिली.
नाव योगेश्वर पुरुषोत्तम गर्गे. माझ्याकडे देवगिरी प्रांत म्हणजे मराठवाडा आणि खानदेश अशा देवगिरी प्रांताचा प्रांतमंत्री म्हणून ज दायित्व आहे. तशी म्हटली तर ही विश्व हिंदू परिषदेच्या अखिल भारतीय बैठकी वर्षातनं ज्या दोन होतात त्यापैकी एक प्रबंधन समितीचीही बैठक आहे. या प्रबंधन समितीच्या बैठकीमध्ये संपूर्ण देशभरातून तीनशे दहा प्रतिनिधीही अपेक्षित आहेत. पाच देशातले प्रतिनिधी पण अपेक्षित आहेत, ते येणार पण आहेत. अशा प्रकारच्या बैठकीमध्ये साधारणपणे दोन बैठकीदरम्यान काय काम कार्यक्रम झालेत देशभरात निर्णया विषयातले, या सगळ्याचं अवलोकन होतो, आढावा होतो. काही निर्णयांची चिंतन प्रक्रिया पण या सगळ्या विषयामध्ये होत असते. ही आपली रुटीन बैठक आहे, परंतु तसं म्हटलं तर ही बैठक जळगावला होणं हे हा जळगावचा एक सन्मान पण आहे. त्याचं कारण असं आहे की अशी बैठक साधारण मोठ्या शहरामध्ये, महानगरांमध्ये होत असते. पहिल्यांदा अयोध्येनंतर ज जिल्हास्थानी बैठक ही जळगावमध्ये होते आहे. त्यामुळे एक चांगली संधी आणि चांगला योग हा आपल्या जळगावकरांना मिळालेला आहे. या सगळ्या बैठकीची व्यवस्था म्हणून आपण इन्फिनिटी बालाणी लॉन्सची जी नवीन इमारत आहे त्या इमारतीमध्ये केलेली आहे. तिच्यात साधारणपणे सगळ्या व्यवस्था या पूर्णपणे आपण केलेल्या आहेत. पंच्याहत्तर कार्यकर्ते हे या बैठकीच्या व्यवस्थेसाठी म्हणून त्यांची योजना केलेली आहे. साधारणपणे एकवीस खाते आपण ठरवलेले आहेत आणि त्या प्रत्येकाचं काम हे निश्चित करून दिलेलं आहे. ही बैठक तशा अर्थाने चार दिवस चालेल, परंतु एक दिवस अखिल भारतीय कार्यकारिणीची बैठक असते. सतरा तारखेला अखिल भारतीय कार्यकारिणीची बैठक आहे. अठरा तारखेला केंद्रीय कार्यकारिणीची बैठक आहे. परत तिच्यामध्ये अन्य प्रतिनिधी पण असतात, परंतु प्रामुख्याने प्रबंधन समितीची जी बैठक आहे ती एकोणावीस आणि वीस तारखेला आहे, दोन दिवस, की ज्याच्यामध्ये ट्रस्टीचे आणि अखिल भारतीय अधिकारी पण असतात. या बैठकीचं उद्घाटन एकोणावीस तारखेला सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान हे होईल. या सगळ्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये पूजनीय धर्माचार्य असणार आहेत. देवगड संस्थानचे माननीय भास्करगिरी महाराज हे आणि जामनेरचे माननीय श्याम चैतन्य बापू असे दोघं संत या बैठकीमध्ये असतील. त्यांचं आशीर्वचन आणि मार्गदर्शनही असेल आणि त्यानंतर त्या बैठका या सुरू होतील. एकवीस तारखेला दुपारपर्यंत या सगळ्या बैठका चालतील.
काही बैठका या बैठकीमध्ये काही सत्र ही गटशा पण असतात. त्या गटशा बैठकीचं स्वतंत्रपणे हा विचार आणि योजना ही त्यामध्ये सगळी असते. सगळे प्रतिनिधी हे त्याच ठिकाणी निवासी असतील आणि बैठकीच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचा जाहीर कार्यक्रमाची योजना ही आपली नसते.